८ ऑक्टोंबर 2024 पर्यंत प्रचंड पैसे कमावतील या राशी. गुरुच्या मार्गी होण्यामुळे गडगंज श्रीमंती या राशींना येऊ शकते. वैदिक ज्योतिषशास्त्रामध्ये प्रत्येक ग्रह महत्त्वाचा मानला जातो. देवतांचा गुरु बृहस्पती नवग्रहामध्ये अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार गुरु सध्या स्वतःच्या राशीत म्हणजेच मेष राशीमध्ये मार्गी झाले आहे. 31 डिसेंबर 2023 पासून गुरु मेष राशीमध्ये आहे. मे महिन्याच्या सुरुवातीला गुरु वृषभ राशीमध्ये प्रवेश करेल आणि ऑक्टोबर महिन्यात गुरु वक्री होणार आहे. गुरुच्या या मार्ग स्थितीमुळे काही राशींचं भाग्य उजळू शकतं. त्यांना प्रत्येक कामात यश मिळू शकतं आणि आर्थिक लाभसुद्धा मिळू शकतो. या भाग्यवान राशी कोणत्या ते आता आपण पाहणार आहोत. त्यापैकी पहिली राशी म्हणजे सिंह राशी होय. गुरु मार्गस्थ असल्याने सिंह राशीच्या लोकांना लाभच लाभ मिळतील. या काळात पैशाशी संबंधित या राशीच्या लोकांच्या सर्व समस्या संपुष्टात येतील. या काळात तुमचा बँक बॅलन्स चांगला वाढेल. कोणत्याही जुन्या गुंतवणुकीतून फायदा होऊ शकेल. स्पर्धा परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना चांगले यश मिळेल. सिंह राशीच्या लोकांचे अडकलेले पैसे आता परत मिळू शकतील. या काळामध्ये तुम्ही मालमत्ता खरेदी किंवा विक्री करू शकाल आणि त्यातून उत्तम लाभ मिळवू शकाल. कौटुंबिक जीवन चांगले राहील. गुरुच्या मार्गी स्थितीमुळे कर्क राशीच्या लोकांना व्यवसायामध्ये मोठे यश आणि आर्थिक लाभ होऊ शकतो. तुम्हाला अनपेक्षितपणे पैसे मिळू शकतात. तुमची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा अधिक चांगली होईल. तुमची सामाजिक प्रतिष्ठा वाढू शकते. नोकरीच्या क्षेत्रात तुम्हाला शुभ परिणाम मिळतील. नोकरी करणाऱ्यांना प्रचंड यश मिळू शकेल.
धनुराशीच्या लोकांना गुरुमार्गस्थ असल्याने प्रचंड लाभ मिळेल. यावेळी तुम्हाला करिअरमध्ये मोठे यश मिळू शकते. पैसे कमवण्याच्या अनेक संधी मिळू शकतात. व्यापाऱ्यांना यामुळे चांगला नफा मिळेल. चांगल्या बातम्या ऐकायला मिळतील. धनुराशीच्या लोकांना उत्पन्नाचे नवीन मार्ग मिळू शकते. राजकारणात असलेल्या लोकांना मोठे पद मिळू शकते. या काळात धनुराशीच्या लोकांना कोर्टाचे निर्णय त्यांच्या बाजूने येऊ शकतील. वडिलोपार्जित संपत्तीमधून तुम्हाला या काळामध्ये चांगले लाभ होऊ शकतात.